Hello guys, welcome back to my channel. Me Shraddha तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सो तुम्ही आज सगळे एक वस्तू मिस करत असेल, काव्या, जी माझ्या बाजूला बसली असते. तर हा व्हिडिओ जो आहे ना, तो पूर्ण काव्यावरती बनलेला आहे, because आज आहे काव्याचा बर्थडे आणि she is our birthday girl for today. तर आमच्या घरी आता डॉलीसुद्धा आली आहे. डॉली, हाय कर. क्रिश पण आलाय. ही बघू शकतात तुम्ही आमची बर्थडे गर्ल.
Hey guys.
Guys, ह्या बर्थडे गर्लला काहीच घेणं ना देणं, तिने फक्त तयारी केली आणि TV समोर येऊन बसली आहे. आणि ही आमची मम्मी. गाईस, आता मी तुम्हाला काव्याचा आउटफिट दाखवते, तर चला आपण बघूया तिचा आउटफिट. ही तुम्ही बघू शकतात आमच्या डॉलीचा आउटफिट. ओ ओ, तुम्ही बघू शकतात बर्थडे गर्ल. फिलहालचा सीन हा आहे की आता पप्पा केक घेऊन आले आणि हा क्रिश माझ्या बाजूला बसलाय. तर पप्पा आता केक घेऊन वरती येत आहेत आणि पाऊस खूप जोरात चालू आहे, म्हणून आम्हाला उशीर झाला, केक कापायला उशीर होणार आहे. आणि ही बघू शकतात, काव्या फक्त TV बघायमध्ये बिझी आहे. आणि तो जो मुलगा आहे ना काव्याच्या बाजूला, त्याचं नाव शिवम आहे. तो काव्याचा फ्रेंड आहे, तो पण आलाय बर्थडेला. अजून खूप सारे लेकरं यायचे बाकी आहेत. तर चला आपण बघतो पप्पा आलेत का. आले, आवाज येतोय पप्पांचा. गाईस, पाऊस पडत होता ना, म्हणून मम्मी इथंच बाहेरच उभी होती, पप्पा का नाही आले, का नाही आले. आणि काव्यासाठी एक सरप्राईज केक आणलाय आम्ही, ते काव्याला नाही माहिती. सो आम्ही चाललो घरात आता.
नाही.
तर गाईस, इकडं हा फनी सीन चालू आहे की आम्ही लोक आहे ना डॉलीला चिडवतायत की आम्ही तुला इन्व्हाइट नाही केलेलं तर तू का आली. आणि काव्या इकडं भाऊ करायला उभी आहे पप्पांना. मम्मी, तर गाईस, एक हा असं आहे की आम्ही एक सरप्राईज केक आणला आहे फॉर काव्या आणि हा आपला माझा, मम्मीचा आणि पप्पांचा. मम्मी, केक आला ना, तुम्ही पप्पा केक आणला ना? तर आता हे तुम्ही पण कुणाला नका सांगू. आणि आता काव्या लेकरांना बोलवायला चालली आहे, मग आपण काव्याला भेटू. सगळे लेकरं आल्यावर मग आपण बर्थडे सेलिब्रेट करायला जाऊ. गाईस, हा आहे काव्याचा सरप्राईज केक. विराट कोहली जो आहे ना, तो काव्याचा जीव आहे. म्हणजे त्याच्याबद्दल एक तरी वर्ड तोंडातनं काढला ना की काव्याला असा राग, खूप डेंजर राग येतो. आणि पप्पा काय केक आणलेला आहे भारी. तर गाईस, आम्ही तिघांनी ना हा सरप्राईज प्लॅन केलेला काल रात्री 12 वाजता काव्यासाठी आणि तो सरप्राईज जाऊन आता पूर्ण झाला आहे, because Virat Kohli आहे ना काव्याचा फेवरेट क्रिकेटर आहे. आणि आम्ही काय केलं, काव्याच्या फोटोसोबत विराट कोहलीच्या फोटोचा दोघींचा मॅशअप करून केकवाल्या अंकलला सांगितलं. तर ते अंकल आमच्या ओळखीचे होते म्हणून त्यांनी आम्हाला करून दिलं. तर इकडं तुम्ही मम्मी पप्पाच्या चेहऱ्याचं एक्सप्रेशन बघू शकता. केक एवढ्या पावसात नीट आला उल्हास स्टेशनवरनं मानेरे गावपर्यंत. ही बघा डॉली काय टेबलवरती उभी राहून हाय करायला आली आहे. हाय बोल, हाय बोल guys, I love you, subscribe करो. तिला असते. तर आता आपण केक कापू, तेव्हाच भेटू. यायला सुरू झाले आणि आता हळूहळू हळूहळू सगळे लेकरं येत आहेत. मग सगळे आल्याच्या नंतर आपण बर्थडे स्टार्ट करू. गाईज, हे सगळे लेकरांचं ऐका आणि प्लीज माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या बर्थडे गर्लला आणि बर्थडे केकला व्हायरल करा. सबस्क्राईब करा. ह्यांच्या लेकरांचं ऐका. हो गाईस, काका काकू इकडं पूजा करते. काका पण आले. काका, हाय करा. सरप्राईज आलाय.
हो, विराट कोहली आला. मी बोललो विराट कोहली आहे.
तुला आवडतं ना विराट कोहली? बघ विराट कोहली तुला
काव्या आणि विराट कोहली सोबत उभे बाबा असतात.
विराट कोहली आला.
काव्या, इकडे बघ. कसं वाटलं तुला केक?
उठून जाईल. व्हिडिओ काढ.
Birthday to you. Happy birthday, dear Kavya. Happy birthday. हा.
दे.
So guys, शकतात माझा gift Shubman Gill plus Virat Kohli. Happy birthday. अरे, तू दुसरी प्लेट घे रे.
घ्या घ्या, द्या द्या दोघं.
इकडे बघा, इकडे बघा. मी ना, इकडे बघ.
हा दादा, पाडापाडी नका करू दोघं.
ही आमच्या घरची पागल डॉली.
कोणी कोणी खाऊ खाऊ.
तुझ्या
हॅपी बर्थडे खाऊ.
काय करते?
बघा, एक काव्याचा बर्थडेची बिर्याणी आलेली आहे. या तुम्ही पण बिर्याणी खायला सर्वे.
गाईस, ही चिकन बिर्याणी आणि हे त्याच्यासोबत सॅलड.
आणि कोशिंबीर आहे. कोशिंबीर.
कोशिंबीर बोलतात ह्याला मराठीमध्ये. तुम्ही बघू शकतात बिर्याणी किती टेम्पटिंग दिसते एकदम.
छान
गाईस, आम्ही सगळे आलोय, पण आमची सोना मम्मी, साहिल दादा, राणी दिदी नाही आलेत. आम्ही खूप मिस करतोय त्यांना because पावसामुळे आणि इमिडिएटली हे डिसाइडेड झालं म्हणून. तो आता काय करू शकतो? हे पप्पाला बघू शकतात तुम्ही. आमचे पप्पा बड्डेच्या बद्दल सेलिब्रेट करताय बड्डे म्हणून.
दाखव मला. हॅलो गाईस, आता आम्ही जेवण करताय.
तुम्ही पण या जेवायला. आता मी हा व्हिडिओ इकडंच एंड करते. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या बड्डे गर्लला आणि बड्डे केकला व्हायरल करा.
Good night.
So good night. आणि क्रिश काय बोलतोय? Bye.
Tata, see you.
Tata, see you.
Bye, good night.
Dream.